चे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या नगरीत असेल. त्याचबरोबर मी ज्या प्रभागातून प्रभाग क्रमांक पाच ड मधून निवडणूक लढण्यासाठी मी इच्छुक आहे, तो प्रभाग म्हणजे त्या गावचे ग्रामदैवत श्री खंडेरायाच्या चरणी आम्ही वंदन करून आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक पाच मधून आम्ही या ठिकाणी अर्ज भरायला आलेला आहे. आणि आम्ही सर्वसाधारण पुरुष मधून प्रभाग क्रमांक पाच ड मधून उमेदवारी अर्ज माझा दाखल केलेला आहे. त्याचबरोबर माझे सहकारी मंदाकिनीताई तोडकरी असतील, माझे शेखर सहकारी नागराज मेंबर क्षीरसागर असतील, त्याचबरोबर सुप्रिया कोलार असेल किंवा डोईपडेताई असतील, या सर्वांनी आम्ही या ठिकाणी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
अधिकृत नाव अजून डिक्लेअर झालं नाही, कधीपर्यंत यादी येईल, काय विश्वास आहे तुम्हाला मिळेल?
आम्ही गेल्या अनेक वर्षापासून मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यावर आणि कामावरती माझा विश्वास आहे आणि कार्यकर्ता म्हणून माझ्या कामावर सुद्धा पार्टीचा विश्वास आहे. जो काही पार्टी निर्णय देईल त्या ठिकाणी आम्ही पार्टी आम्हाला सांगितलं किंवा तुमची उमेदवारी नक्की झाली आहे तुम्हाला, तर त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी करून आम्ही त्या ठिकाणी लढू. पार्टीने सांगितलं की नाही आपण दुसऱ्या उमेदवाराला दिले तर त्या ठिकाणी त्याही पद्धतीने आमची तयारी राहील.